नमस्कार, मी आपल्या सर्वांची डायरी. मीराने श्रीकृष्णावरती, एकलव्याने द्रोणाचार्यांवरती, शिवरायांनी जिजाऊंवरती, श्रीकृष्णाने सुदाम्यावरती जे प्रेम केले ते आपल्याला शिकवून जाते. प्रेम करावं निसर्गावर, प्रेम करावं सूर्याच्या किरणांवर, प्रेम करावं आईच्या कुशीवर, प्रेम करावं बहिणीने बांधलेल्या राखीवर, प्रेम करावं जीवाला जीव देणाऱ्या जीवलग मित्रावर, प्रेम करावं लखलखणाऱ्या चांदणीवर, प्रेम करावं चिखलात उमलणाऱ्या कमळावर, प्रेम करावं रंगबिरंगी फुलपाखरांवर, प्रेम करावं अगदी लाल गडद गुलाबावर, प्रेम करावं तिच्या स्मित हसण्यावर, प्रेम करावं सागरांच्या लाटांवर, प्रेम करावं धोधो पडणाऱ्या पावसावर, प्रेम करावं सावली देणाऱ्या वृक्षावर, प्रेम करावं आपल्या आई-वडिलांवर, प्रेम करावं आपल्याला विद्या देणाऱ्या गुरुवर, प्रेम करावं प्रेम या शब्दांवर, प्रेम करावं प्रेमावर. आपणही कोणावरती प्रेम करत असला तर आपल्या डायरीला कळवायला विसरू नका.